नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. ही गाडी येणार आहे 16 ऑगस्ट 2024 रोजी, म्हणजेच उद्या शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे. मित्रांनो, ही गाडी चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथं ही गाडी येईल. तर मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 61 काठेवाडी भावनगर जंगलच्या शेळ्या असणार आहेत. जे गुजरातमध्ये भावनगर आहे, भावनगर जिल्ह्यातील काठेवाडी शेळ्या मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहेत. तर शेळ्या बघा, गाभणी शेळ्या तुम्हाला जेवढ्या दाखवल्या या गाभणी शेळ्या आहेत. टोटल 61 शेळी असणार आहे. 61पैकी 4-5 शेळ्या फक्त दुधाच्या असणार आहे बच्चावाल्या. बाकी संपूर्ण शेळ्या या तोलावरच्या किंवा एक महिन्याच्या आत, 15 दिवसाच्या आत जाणाऱ्या शेळ्या असतील. मित्रांनो, शेळींची जी क्वालिटी ही तुम्हाला बघायला भेटते बघा, ही प्युअर शेळींची क्वालिटी बघा. तर मित्रांनो, शेळींची क्वालिटी वगैरे ही एक नंबर असणार गाडीमध्ये. सोनू चव्हाण यांची क्वालिटी तुम्हाला माहिती आहे कशी असते क्वालिटी वगैरे. प्रत्येक गाडीत तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहत असतात. शिंगडी वगैरे बघा, एक छोटी शिंगडी आहे, नवा माल आहे. मित्रांनो, खरेदी करताना ते देखील दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या जास्त आणत असतात, सहजासहज चौथ्या वेताच्या शेळी टाळत असतात. हे बघा, इकडे देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, जवळपास 61 शेळी आहे. तर 61पैकी मोजून 3-4 शेळ्या या दुधाच्या बच्चावाल्या असतील, बाकी अशा गाभण्या शेळ्या असतील. हे बघा, या शेळ्या, या संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवतो. या गाभण्या शेळ्या बघा, हे बघा, हे पण डायरेक्ट तोलावरच्या शेळ्या मित्रांनो. बाकी याच्यावर तुम्हाला शेळ्या दाखवतोय, जवळपास 25-30 शेळी ही तोलावरची शेळी असणार आहे म्हणे. आणि बाकी मग आहे 15 दिवसाच्या महिन्याच्या आत जाणारी, बाकी या 2-4 दिवसात जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय. बघा, घाण फेकते ही गाडीमध्ये जणून येता येता, तर ही घेईल मित्रांनो, 15 दिवसाच्या आत जणेल ती. तर शेळींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, शिंगडी वगैरे बघा, छोटी शिंगडी, भावनगर जंगलची खरेदी असते मित्रांनो सोनू चव्हाण यांची. भावनगर जंगलची क्वालिटी आहे, तुम्ही नेहमीच बघत असतात. हे बघा, तांबडे कलरची, काळ्या कलरची, हाईट वगैरे लेंथ वगैरे बघा मित्रांनो, मस्त क्वालिटी आहे. हे बघा, कानाची लेंथ बघा, लांबापणा बघा शेळींचा, उंच पूर्णपणा बघा. हे बघा शेळ्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत तर खाली सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघा, ही रात जनामध्ये मित्रांनो, ही जणून जाईल गाडीमध्ये येता येता. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. चाळीसगाव, जिल्हा जळगाव आहे. 16 ऑगस्ट 2024 म्हणजे उद्या शुक्रवारी ही गाडी येणार आहे. क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना बघू शकता तुम्ही, जंगलामध्ये शेतामध्ये जाऊन खरेदी करावं लागतं आहे. तिकडे मकाबाई म्हणून त्यांचा दलाल आहे त्या साईडला उभा, तो संपूर्ण गाडी भरायला यांना मदत करत असतो.
हे बघा, संपूर्ण या महिन्याच्या आत जाणाऱ्या शेळ्या आहे, बघू शकता तुम्ही. काही काही आहे थोड्या कच्च्या. तर मित्रांनो, जेवढी शेळी कच्ची असेल तेवढी तिची किंमत थोडी कमी असेल, जेवढी तोलावरची असेल तेवढी किंमत त्याची जास्त असेल. बाकी मग तुमच्यावर तुम्हाला कशा शेळ्या घ्यायच्या आहेत. तोलावरची जवळची घेतली तर तिला किंमत देखील जास्त द्यावं लागेल, कच्ची घेतली तर तिला किंमत कमी लागेल. पट्टीमध्ये घेतलं तर अजून किमतीमध्ये फरक पडेल. एक दोन जर शेळी घेतला तर जास्त किंमत द्यावं लागेल. तर मित्रांनो, असं असतं, कमीत कमी 10ची पट्टी घ्या जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर होईल. बाकी जर तुमचा बजेट 5चा असेल तर तुम्ही अजून तुमचं कोणी जोडीदार असेल त्याला 5 घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना पण घेऊन या, म्हणजे ते 5 आणि तुमचे 5 अशी 10ची पट्टी तुम्हाला भाड्याला पण सोयीस्कर होईल, गाडी भाड्याला, आणि त्याच्यानंतर पट्टीमध्ये घेताना पण सोयीस्कर राहील. हे बघा, या थोडा कच्च्या शेळी दिसत आहे, पण ही बघा ही तोलावरची शेळी एवढ्या 8 दिवसाच्या आत जाणून जाईल. मित्रांनो, गाभणी काळामध्ये कास कमी दिसतो, पण ज्यावेळेस शेळी दुधावर येते त्यावेळेस कास अशी होऊन जाते की चालता येत नाही शेळींना. हे बघा, तिकडे ती स्विफ्ट लावलेली आहे, स्विफ्टमध्ये फिरत असतात ते शेळ्या घेण्यासाठी लांब लांब. हे बघा, तर मित्रांनो, ज्या पण शेळ्या तुम्हाला दाखवतो या संपूर्ण शेळ्या गाडीमध्ये असणार आहेत, ज्या ज्या दाखवल्या आहेत. बाकी अजून खरेदी चालू आहे त्यांचीवाली. आज रात्री गाडी निघेल, तर सकाळी गाडी ही 10-11च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे, लांब लचकं माप आहे मित्रांनो. मित्रांनो, आता शेळ्या घेण्यासाठी कुठलीही अडचण नाही आहे. पावसाळ्याचा सुरुवातीला तो जून आणि जुलै असतो, त्यावेळेस थोडीशी अडचण असते, पण आता ऑगस्ट सप्टेंबर फुल सीझनचा महिना असतो हा. शेळींना खूप डिमांड असतो, खूप शेळींचं मार्केट जोरात असतं. इथून आता ऑगस्टपासून तर डायरेक्ट दिवाळीपर्यंत मित्रांनो, जवळपास जानेवारीपर्यंत फेब्रुवारीपर्यंत मार्केट खूप जोरात राहील. तर शेळ्या खरेदी करायचं असेल तर तुम्ही आता खरेदी करू शकता. याच्यानंतर परत मार्केट हे गरम होईल, जंगल परत गरम होईल, त्यावेळी जास्त किमती होतील अजून. तर आता थोड्या कच्च्या आहेत म्हणून तुम्हाला सोयीस्कर किमतीत भेटतील. अजून 2-3 महिन्यानंतर या शेळ्या अजून जास्त दाम होऊन जाईल. ज्या 2-2 महिन्याच्या कच्च्या असतील, 1-1 महिन्याच्या कच्च्या असतील, त्यांच्या किमती तुम्हाला कमी लागतील, आणि जे तोलावरच्या असेल त्यांची किंमत तुम्हाला जास्त लागेल. हे बघा, माप वगैरे एक नंबर आहे. शिंगडी छोटी आहे, भावनगर दंगलची शिंगडी म्हणता येईल, छोटी शिंगडी.
माप मोठं, पोटाचा घेर मोठा, छातीमध्ये मोठ्या, बघू शकता तुम्ही. हे संपूर्ण शेळ्या खरेदी झालेल्या आहेत. ज्यांना ज्यांना तुम्हाला लाल डाग दिसतोय, लाल डाग हा सोनू चव्हाण यांच्या तिकडे खरेदीचा डाग येतो. खरेदी करताना लाल डाग लावता, बघून घ्या तिकडे. कधी कधी हिरवाही असतो वाटतो, लाल भगवा असे डाग तिकडे खरेदी करत असतात ते. कानाची लेंथ मित्रांनो या शेळींची बिटलसारखी असते. हाईट लेंथ बिटलपेक्षा जबरदस्त असते मित्रांनो यांचीवाली, ताकद वगैरे सगळ्या गोष्टी. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला लाईव्ह सौदा बघायचा असेल यांचा, तर उद्या गाडी येणार आहे, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.